नमस्कार मी अनिल उपाध्ये शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे पाहूया आजची बातमी मानगाव इथं मोबाईलवर स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन समाजामध्ये तेड निर्माण होऊन दोन्ही बाजूने दगडफेक झाल्याने दोन्ही बाजूच्या तीस जणांवर गुन्हा दाखल करत आतापर्यंत बारा संशयितांना अटक केली आहे गावामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता असून पोलीस बंदोबस्त तैनात आहे पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला असल्याची चर्चा गावामध्ये सुरू आहे याबाबत अधिक माहिती अशी की हातकनंगडे तालुक्यातील मानगाव इथं शनिवारी दिनांक अकरा रोजी हो छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली होती या मिरवणुकीदरम्यानचा एक व्हिडिओ मराठा समाजातील एका युवकाने मोबाईल स्टेटसवर ठेवला होता या स्टेटसवरून दोन समाजात तेढ निर्माण झाला होता याबाबत रविवार दिनांक बारा रोजी रात्री आठच्या दरम्यान बौद्ध समाजातील काही कार्यकर्त्यांनी मराठा समाजातील सुदेश माने या युवकाला त्याच्या दारात जाऊन मारहाण केली त्याच्यासोबत असलेल्या घरातील एका महिलेलाही धक्काबुक्की करून कार्यकर्ते पसार झाले होते या घटनेची माहिती मिळताच मराठा समाजातील युवक मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं जमा झाले याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांच्यासह हातकणंगली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली पोलीस आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगत वाद वाढणार नाही याची खबरदारी घेत वाद मिटवला होता मात्र दोन्ही बाजूच्या काही हुल्लडबाजांनी एकमेकांवर दगडफेक करत मिटवलेला वाद चिघळवण्याचा प्रयत्न केला यानंतर पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना सौम्य लाठीमार करत पिटाळून लावले दरम्यान या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील पोलीस उप दोन्ही डॉक्टर तीस जणांवर बंदी आदेशाचा भंग करणे शासकीय कामात अडथळा निर्माण करणे सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करणे मोबाईल स्टेटस ठेवून जातीय तेढ निर्माण करणे दगडफेक करणे मारहाण करणे दहशत निर्माण करणे आदी कलमा अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून त्यापैकी योगेश कोठावळे विश्वनाथ कांबळे दिग्विजय कांबळे अमर कांबळे अलोक राजमाने दादा भोसले युवराज कोळी दशरथ मेडशिंगे सदाशिव माने रतन वडर करण वडर भूषण चव्हाण या संशयितांना अटक केली असून उर्वरित अठरा संशयित अद्याप फरार आहेत सध्या हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांसह दंगल काबू पथक तैनात करण्यात आले असून अधिक तपास सहायक पोलीस निरीक्षक सुनील माने हे करीत आहेत